या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आणि ह्याच ह्याच मतदारसंघात येऊन म्हणाले ना की आमच्या मित्र पक्षाला मतं देऊ नका, आम्हाला मतं द्या. तर यांचं आपापसातच काही ठरेना. बेटा, जिस स्कूल में तुम पढ़े ना और जिस तरह मुझे आज सवाल पूछ रहे हो ना, वो लिखना पढ़ना कांग्रेस की देन है, इसीलिए तुम आज पूछ सकते हो. पाच वर्षापूर्वी केली आम्ही चूक. आम्हाला काय माहिती अशी गडबड गडबड करेल. आम्हाला वाटलं आपला साधा माणूस आहे, सरळ आहे, जागेवर राहील. आणि हे विकास वगैरे काय सांगतात ना, ते तर मी कपाळावर हातच मारून घेते. आज गिरीश भाऊंच्या प्रचार सभेच्या निमित्ताने आपण इथे जमलेलो आहोत आणि ह्या मतदारसंघामध्ये नेहमी देशमुख साहेब म्हणतात त्याप्रमाणे आपण कॅन्डिडेट देतो आणि ते शंभर टक्के निवडून देतात, हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आणि त्याच्यामुळे गिरीश भाऊ तुम्ही निवडून येणारच आहे. आणि योगायोग बघा की तुतारी वाजवणारा माणूस, हे चिन्ह आणि तुमचं नाव तीन नंबरला आहे. तीन नंबर म्हणजे गिरीश तीन, बरोबर? कराळे तीन, शरद तीन, सोनिया तीन, राहुल तीन, उद्धव तीन, ठाकरे तीन, पवार तीन, तुतारी तीन, विजय तीन, गुलाल तीन. त्यामुळे रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. गिरीश भाऊ, मी परवा एका महत्त्वाचे नेते आले होते, त्यांचं भाषण टी व्हीवर ऐकलं. मला कळेना त्यांची आघाडी आहे का नाही आहे. आणि तुमच्याच मतदारसंघात भाषण केलं. ते म्हणले ह्या चिन्हाला देऊ नका, ह्या चिन्हाला द्या. मला गंमत वाटली. एकीकडे त्या चिन्हासाठी तुम्ही मतं मागता, दुसऱ्या मतदारसंघात जाऊन सांगता त्या चिन्हाला देऊ नका. याचा अर्थ आम्ही काय काढायचा? जर चिन्हा चिन्हावर नाही इथे भांडणं होत आहेत तर सरकार कसं आणणार हो? आणि नक्की कुणाचे आहेत ते? बरोबर आहे की नाही दादा? तुम्ही गेला होता का त्या सभेला? मी तर माझं तर म्हणणं आहे सगळ्यांनी सगळ्याला सगळ्या सभांमध्ये जायचं, ऐकायचं जनाचं, करायचं मनाचं. जो आपल्याला हमीभाव देईल त्याच्याकडे जायचं. पण ते बाहेरून पाहुणे आले, मला लोक विचारतात इतक्या मोठ्या मोठ्या सभा ते घेतायत. म्हटलं अतिथी देवो भव, पाहुण्यांचं स्वागत झालंच पाहिजे. आणि हे पाहुणे जर नक्की काय चाललंय हेच मला कळत नाही. आणि ह्याच ह्याच मतदारसंघात येऊन म्हणाले ना की आमच्या मित्र पक्षाला मतं देऊ नका, आम्हाला मतं द्या. जर यांचं आपापसातच काही ठरेना, जर इलेक्शनमध्ये एवढी गडबड तर राज्य आल्यावर काय करतील? आणि ते कुणाचेच नाही आहे, ते एकच गण तीन पक्ष चालवते आता. आणि शेवटच्या ज्या सतरा सीट आल्या ना, त्या त्यांनी एकाच पक्षाने तिन्ही पक्षातला सुरू केलं. त्यामुळे जर तिन्ही पक्ष एकच माणूस चालवणार असेल तर तिन्ही हे पक्ष एक करूनच चाला ना, मग कशाला वेगळे वेगळे लढता? आणि कुठली भाषा आज वापरली जाते? देशमुख साहेब, मी तुमची दिलगिरी, तुम्ही माझ्या वडिलांबरोबर अनेक वर्ष त्यांच्याबरोबर काम करणारे ज्येष्ठ आहात, आमचे मार्गदर्शक आहात. तुमच्यासमोर खरंही मी बोललं नाही पाहिजे, माझ्या संस्कारात ते बसत नाही, पण मी तुमची माफी मागून हे बोलणार आहे. काय भाषा आज महाराष्ट्रात चालली आहे? कटे बटेंगे तो कटेंगे ही भाषा आहे. मी अशा भाषेचा जाहीर निषेध करते, कारण का कटेंगे आणि बटेंगे असली गलिच्छ भाषा ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या विरोधात आहे. आणि म्हणून मी तुम्हाला वारंवार सांगते की भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सगळे मित्र पक्ष हे सगळे संविधानाच्या विरोधात आहे. सोयीप्रमाणे एक असतात, सोयीप्रमाणे वेगळे असतात, असं होत नाही. पक्ष फोडले, चिन्ह नेलं, सगळं केलं, काय नाही केलं हे सांगा मला. आता मला सांगा, देशमुख साहेब पाच वर्षापूर्वी कुठल्या चिन्हावर मतं मागत होते, आता काय मागतायत? चिन्ह बदललं, पण ह्यांनी पक्ष नाही बदलला, त्यांनी विचार नाही बदलला, हे लक्षात घेतलं पाहिजे. नॉर्मली पत्रकारांनो, चिन्ह कधी बदलतं? जेव्हा पक्ष बदलतो, विचार बदलतो. ह्यांचा विचार जागेवरच आहे, माणसाचा स्वाभिमान जागेवर आहे. हा माणूस खरा आहे, पण त्याच्या हक्काचा पक्ष अदृश्य शक्तीने त्याच्याकडून काढून घेतला, म्हणून त्यांचा पक्ष आणि चिन्ह बदललेलं आहे. आजही तुम्ही त्यांचं बघा, जाहिरात खाली काय लिहिली आहे? न्याय प्रविष्ट आहे. तो ना पक्ष त्यांचा आहे ना चिन्ह त्यांचं आहे. कोर्ट में केस अभी चालू आहे, आजही कोर्टात केस चालू आहे. आता तुम्ही म्हणाल की एवढं चांगली तुतारी मिळाली, कशाला ते पाहिजे बंद पडलेलं कामान सगळं? तो विषय नाही आहे. ही लढाई तत्वाची आहे, ही लढाई चिन्हाची आणि पक्षाची राहिलेलीच नाही आता. आपलं बघा, आपला हात, एका हातामध्ये मशाल आणि दुसऱ्या हातात तुतारी, असंच आपलं महाविकास आघाडीचं काम चाललेलं आहे. अहो एक तुम्हाला सांगते, संगत फार महत्त्वाची असते, कारण का संगतीने लोक खराब होतात. माणूस चांगलाच असतो, संगतीचा प्रॉब्लेम आहे. आपल्याकडे जेव्हा होते ना धनंजय महाडिक, एकदम चांगले होते. त्या भारतीय जनता पक्षात गेले आणि काय झालं मला कळत नाही, डायरेक्ट बायकांना, महिलांनाच धमक्या द्यायला लागले. आणि काय धमकी दिली त्यांनी भारतीय जनता पक्षाने आपल्याला, की लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये ज्या महिलेला मिळेल ती जर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि सेनेच्या जर प्रचाराला गेली तर तिचा फोटो काढा, तो आम्हाला पाठवा, आम्ही काय करायचं ते बघू. मी चॅलेंज करते त्या भारतीय जनता पक्षाला, हो आमच्या या महिला भगिनींनी पंधराशे रुपये घेतले, आमच्या सभेला आल्या, फोटो काढा आणि बघा काय करायचं ते. फोटो काढला ना आमचा न आम्हाला सांगता तर आपली गाठ या पोलीस स्टेशनला आहे. कुठल्याही महिलेचा तिला न विचारता फोटो काढणं या देशात गुन्हा आहे. आणि पंधराशे रुपये यांच्या खिशातून नाही दिलेले, आपण टॅक्स भरतो ना त्याच्यातून पंधराशे रुपये दिलेत आणि ह्यांचे पंधराशे. आणि काय तुम्हाला जाहिरात करून सांगतात की आपलं सरकार आलं महाविकास आघाडीचं की लाडली बहीण योजना बंद होईल. अहो आम्ही बंद नाही करणार, आम्ही त्याच्यात आणखीन सुधारणा आणणार. तुम्हाला फक्त लाडली बहीण म्हणणार नाही, आम्ही तुम्हाला महालक्ष्मी म्हणणार. आणि पंधराशे रुपये नाही, तुमच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये प्रत्येक महिलेच्या अकाउंटमध्ये जाणार. आणखीन एक गोष्ट, तीन हजार रुपये सुरू झाल्यावर तुम्ही कुठेही मोकळा श्वास घ्या, कुठल्याही पक्षाला सभेला जा, आम्ही कधीही तुम्हाला एका शब्दाने काही बोलणार नाही आणि तुमचा फोटो पण आम्ही असा चोरून काढणार नाही. कारण का हा देश कुणाच्या मनमर्जीने चालत नाही, हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालतो. विचारतात सत्तर साल में आपने क्या किया, तेव्हा मी त्यांना हेच सांगते, बेटा जिस स्कूल में तुम पढ़े ना और जिस तरह मुझे आज सवाल पूछ रहे हो ना, वो लिखना पढ़ना कांग्रेस की देन है, इसीलिए तुम आज पूछ सकते हो. सत्तर हजार सालमध्ये आम्ही यांच्यासारख्या कुटुंबांनी शिक्षण संस्था काढल्या म्हणून आपण सगळे लिहायला वाचायला शिकलो. आणि सत्तर साल में क्या किया प्रश्न विचारतात, काय अंधारात शिकलो का काय आम्ही? ताई तुम्ही बसलाय, तुम्ही अंधारात शिकला का बैलगाडीतून फिरत होता? गाडीतून फिरत होता ना. एकदम इलेक्शनवर आल्यावरच कसं आठवलं? अडीच वर्ष सरकारमध्ये गेले, साडेसात वर्ष दहा वर्षापूर्वी सरकार, तेव्हा कटेंगे बटेंगे आठवलं नाही. आता दुसरं विकासाचं काय सांगायला राहिलं नाही म्हणून असली भाषा हे सगळे भारतीय जनता पक्षाचे नेते वापरायला लागले. हे दुर्दैव आहे की त्या देवाभाऊंना सांगा कटेंगे बटेंगे सोड, मला सांग पहिलं की जेव्हा बदलापूरला प्र हत्या झाली ना, आपल्या भ्रष्टाचार आणि आपल्या बलात्कार झाला, तेव्हा देवाभाऊ काय करत होते? बंदूक हातात घेऊन फोटो काढला देवाभाऊनी. हे शोभतं देवाभाऊला? महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री तुम्ही राहिला, पाच वर्ष राहिला आणि काय म्हणतात देवाभाऊ, दोन पक्ष फोडून मी उपमुख्यमंत्री झालो. असं कोण म्हणतं की मी कॉपी करून पास झालो?
दोन पक्ष फोडून देवा भाऊ स्वतः म्हणलेत, मी नाही म्हणलेले, याच्याच चॅनलवर आणि बातम्यांमध्ये पाहिलं. गिरीश भाऊंसाठी का मला मतदान मागताना अभिमान वाटतो? कारण का गिरीश भाऊ की सबसे बडी ताकद उसकी ईमानदारी आहे, म्हणून मला आनंद वाटतो आणि अभिमान वाटतो त्यांच्यासाठी मतदान मागताना. अशीच लोकं असली पाहिजे तो. आणि इमानदार असण्याचं कौतुक नाही, माझ्यासाठी टाळ्या वाजवल्या, त्यांच्यासाठी वाजवल्या. मी हेच तर या माय मायबाप जनतेला सांगते, इमानदार असणं ह्याच्यासाठी टाळ्या वाजू नका, इमानदार असलंच पाहिजे. आणि बघा शाळेत पण ना ती गडबड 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 पडणारी पोरं काय कामाची नसतात. जो स्थिर असतो ना तोच नंबर काढतो आणि आयुष्यात काहीतरी करून दाखवतो. त्याच्यामुळे मला काय फार चिंता नाही आहे. तुम्हाला पण सगळ्यांना, आम्हाला पण असंच वाटतं, अरे काय हो, तर झाली चूक मागच्या वेळेस, कबूल करूया आपण. अभी गलती सबसे होती, आपण माणसंच होत, आपल्याच हातून चुका होणार ना. पाच वर्षापूर्वी केली आम्ही चूक, आम्हाला काय माहिती अशी गडबड गडबड करेल. आम्हाला वाटलं आपला साधा माणूस आहे, सरळ आहे, जागेवर राहील. आणि हे विकास वगैरे काय सांगतात ना, ते तर मी कपाळावर हातच मारून घेते. म्हटलं ह्या महाराष्ट्राची मायबाप जनता फार हुशार आहे आणि लांबून ती बघत असते. आपल्याला वाटतं व्यासपीठावरच्याच सगळ्यांचं जास्त कळलं, माझ्या स्वतःच्या ध्यानात आले. माझ्या इलेक्शनला सगळे नेते, सगळी सत्ता, सगळं सगळं माझ्या विरोधात होतं. माझी फक्त ताकद बारामती लोकसभा मतदारसंघातली मायबाप जनता होती, ज्यांच्यामुळे मी निवडून आले. ह्याच्यामुळे गिरीश भाऊ तुम्ही काळजी करू नका, तो सुळसुळाट चालू दे तिथे, ह्याला मत दे त्याला देऊ नको, ते काय चाललंय त्यांचं चालू द्या. तुम्ही फक्त ह्यांच्याबरोबर प्रेमाची आणि विश्वासाची नाळ द्या. ही लोकं तुम्हाला इतकं प्रेम देतील की तुम्हाला रे वाटेल अरे अच्छा हुआ की मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून आमदार झालो आणि एक हक्काचा आमदार, पळणारा म्हणजे कामासाठी पळणारा, इकडे तिकडे पळणारा नको आपल्याला आमदार, आपल्याला जागेवर स्थिर असणारा आमदार म्हणजे गिरीश भाऊंच्या रूपाने, हर्षवर्धन भाऊंच्या आशीर्वादाने आज त्यांना एक खूप मोठी जबाबदारी दिली आहे. आणि माझा विश्वास आहे, माझी एकच अट असेल गिरीश भाऊ, तुम्ही पाच वर्षात चांगलं काम कराल ह्याची मला गॅरंटी आहे, पण माझी एकच विनंती आहे, बाकी काही करा, आपल्या मतदारसंघाचं नाव खराब करू नका. आता आपल्या मतदारसंघात ह्यांनी गडबड केल्यामुळे अरे मोर्शीचा इथे पळाला तिथे पळाला, जहां रहो डटके रहो, पाऊस आला वादळ येऊ दे, काय नाही, जागेवर जो राहील ना तो स्थिर माणूस या मतदारसंघाला पाहिजे. त्यामुळे आपण हर्षवर्धन भाऊंची साथ, त्यांचा आशीर्वाद आणि त्यांचं मार्गदर्शन घेऊन आपण पुढची पाच वर्ष या भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी तुतारी वाजवणारा माणूस या शेजारचं तीन नंबरचं बटन दाबून पुन्हा एकदा ह्या भागाची सेवा करण्याची संधी द्या, एवढीच विनम्र विनंती करून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी. सभा चालू राहणार.